आपण पाहत आहात Press Media News.
पोलीस बतावणी तसेच हातचलाखी करून वयोवृद्धांना गंडा घालणारा सराईत चोरटा जेरबंद. पोलीस बतावणी करून वयोवृद्ध पुरुष आणि महिलांना त्यांच्या दुर्बलतेचा गैरफायदा घेऊन दागिने चोरणाऱ्यास पुणे शहर गुन्हे शाखेच्या युनिट सहा कडून जेरबंद केलं आहे. हमीद अफसर खान, वयवर्ष तीस, राहणार पठारे वस्ती, लोणी काळभोर, पुणे असं अटक केलेल्या सराईत आरोपीचं नाव आहे. पुणे गुन्हे शाखा युनिट सहाचे पोलीस हवालदार नितीन मुंडे, कानिफनाथ कारखेले यांना मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार पोलीस बतावणी करून वयोवृद्ध पुरुष आणि महिलांना त्यांच्या दुर्बलतेचा गैरफायदा घेऊन दागिने चोरणारा हमीद अफसर खान, वयवर्ष तीस, राहणार पठारे वस्ती, लोणी काळभोर, पुणे यास दिनांक एकोणीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास लोणी काळभोर गावच्या स्मशानभूमी येथून ताब्यात घेतलंय. गुन्हे शाखा युनिट सहा येथील कार्यालयामध्ये घेऊन येऊन त्याची चौकशी केली असता त्यानं त्याच्या साथीदारासह पुणे शहर व आजूबाजूच्या परिसरामध्ये हात चलाकीनं फसवणूक करून चोरी केल्याचं कबूल केलं. उघडकीस आणलेली गुन्हे अशी: कोंढवा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार तीनशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार अन्वये. पर्वती पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चार अन्वये. पर्वती पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे वीस चौतीस अन्वये. सिंहगड रोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चार तीन पाच अन्वये. कोंढवा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार तीन पाच अन्वये. कोथरूड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सहा ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडसंहिता कलम चारशे सहा, चारशे वीस चौतीस अन्वये. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे वीस चौतीस अन्वये. सासवड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चोवीस ऑब्लिक दोन हजार तेवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे सहा एकशे सत्तर अन्वये. यावेळी सात लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचे शहाण्णव ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, एक लाख रुपये किमतीची एक काळ्या रंगाची टी व्ही एस कंपनीची Apache R T R two hundred motorcycle जप्त करण्यात आली आहे. तसेच हातचलाखी करून फसवणुकीचे आठ गुन्हे उघडकीस आणून आठ लाख अडुसष्ट हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी अपर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मुळीक, गुन्हे शाखा प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस अंमलदार नितीन मुंढे, कानिफनाथ कारखेले, बाळासाहेब सकटे, रमेश मेमाने, सुहास तांबेकर, सचिन पवार, ऋषिकेश नाकवणे, ऋषिकेश व्यवहारे, बाळासाहेब तनपुरे, गणेश डोंगरे, नितीन धाडगे, शेखर काटे, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती नरवडे यांनी केली आहे.